Stay Fine Multivision Private Limited Prachi Gaonkar बोलते. ॲज मुंबईला राहते मी. मी स्टार्टपासून जशी आपली कंपनी चालू झाली आहे स्टेफाईनची, तिथून मी स्टार्टपासून मी काम करते. ॲज अ मी ब्रॉन्झ डायरेक्टर आहे याच्यामध्ये. ॲज नाही म्हटलं तरी मला चाळीस पन्नास हजार पेमेंट मला चालू आहे माझं. माझी टीम आहे खूप साऱ्याचे, मुंबईमध्ये पण आहे, अलिबाग, न गोवा, कोकण ह्या साईडला माझी टीम चालू आहे. टीमद्वारे माझी कामं चालू आहेत. कॅन्सरमुक्त अभियान, कॅन्सरमुक्त वन्स लेडीजला कसं वाचवायचं, कॅन रोजगार लेडीजला कसं द्यायचं, ह्या संदर्भात आम्ही डेमॉन्स्ट्रेशन करतो. आम्ही ह्याच्यामध्ये काम करतो आहे. ॲज अ तुम्ही मेडिकलचे जे प्रोडक्ट्स वापरता, तुम्ही नाही म्हटलं तरी जे मेडिकलमध्ये आता आहेत, अवेलेबल आहेत, कोणते कोणते आहेत? स्टेफ्री आहे, विस्पर आहे, सोफी आहे, जे आहे त्याच्यामधून तुम्ही व्यवस्थित आहात की नाही, सॅटिस्फाईड आहात की नाही आहात तुम्ही त्याच्यामधून तुम्ही हां
एवढं म्हणजे जास्त नाही असं.
त्याच्यामध्ये इचिंग रॅशेसचे प्रॉब्लेम होतात ना?
शंभर टक्के नाही हा, शंभर टक्के नाही.
ओके. तर आपल्याकडे आपल्या मोहिनी मॅम, सूरज कुमार सर आपले, यांनी आपल्याकडे स्टेफाईनचं खूप छान प्रोडक्ट्स आणले आहेत. स्टेफाईन नाव आहे याचं. कॉटन आहे, प्युअर कॉटन आहे, आठ लेअरचं कॉटन आहे. आणि जो तुम्ही मेडिकलमध्ये वापरता तो प्रोडक्ट्स कोणता आहे? ॲज अ प्लॅस्टिक, प्लॅस्टिकचा वापर केलेला आहे त्याच्यामध्ये. डेमोस्ट्रेशनद्वारे मी तुम्हाला प्रॉपर याची माहिती देते. ओके, तर रेडी आहे सगळे? ओके. आज आपल्याजवळ मार्केटचे पॅड आहेत, त्याच्यावरती मी डेमॉन्स्ट्रेशन करते. आणि आता हे अस काय असतात, पूर्ण एकदा ऑप आपण पॅकेट ओपन केलं तर पूर्ण ते ओपनच राहतं, परत त्यांना झीप नसते लावायला, बरोबर आहे, राईट आहे ना? तर त्याच्यामध्ये इन्फेक्शन पण होऊन जातात, कारण आपण जे ठेवतो ते व्यवस्थित ठेवत नाही, फोल्ड करून ठेवत नाही. आपल्या पिरियडच्या टायमिंगला जे यूज करतो तेवढेच आपण वापरतो आणि बाकीचे तसंच ठेवतो. आता ठेवते वेळी जर आपण प्रॉपर जर केलं तर ह्याच्यामध्ये कोण शिरेल का? नाही शिरणार. पण आपण ओपनली असल्यामुळे ह्याच्यामध्ये जंतू म्हणजे कॉक्रोच म्हणा, पाल म्हणा, हे प्रकारचे आपल्या ह्याच्यामध्ये किटाणू जाऊ शकतात, धूळ पण. मग ह्याच्यामुळे काय होतं, आपल्याला इन्फेक्शन पण होतं, बरोबर आहे. आज मी याच्यावरती डेमॉन्स्ट्रेशन करते. तसंच जो आपला स्टेफ आहे तो पूर्ण काय तुम्हाला मी दाखवते, पूर्ण बंद आहे. ओके, मग ह्याच्यावरती मी तिघांवरती डेमॉन्स्ट्रेशन करून दाखवते.
हात वॉश करायचे आणि हा यूज करायचा. ओके, कारण आपण हॉ ऑलरेडी आपल्या हातांना पण जर्म्स असतात, ठीक, कुठेही नाही आहे. इझिली फाटतो या बटर पेपर. याच्यामध्ये तीन प्रकारचे झीप आहेत, इथे पण आहे, इथे पण आहे आणि पाठीमागे पण आहे. म्हणजे एकदा आपण निकरला लावलं तो हलणार नाही. याच्यामध्ये कसं होतं, आपण हलतो, आपण थोडंसं याच्यामध्ये असतं. तर याच्यामध्ये तीन प्रकारचे आहेत, तुम्हाला मी चेक करायला देते. तुम्ही पॅड्सला हात लावून बघा सॉफ्टनेस कोणता आहे.
सॉफ्टनेस.
मॅम प्लीज हे. आणि हे थोडंसं तुम्हाला प्लॅस्टिक वाटतं याच्यामध्ये, हात हात तुम्ही असं हे केल्यावर वाटतं ना थोडंसं. ओके, आता याच्यामध्ये लेडीज मी ह्या सिरिंजच्याद्वारे या तिन्ही पॅडवरती मी टाकते आहे, चाळीस चाळीस एम एल टाकते. पहिलं कोणतं टाकलं, स्टेफॅनच्या पॅडवरती टाकते मी,
ओढेला पाणी.
आणि चाळीस एम एल मी या दोन्ही पण पॅडवरती याच्यावरती वापरते चाळीस एम एल. आता हे तिन्ही पॅड हात स्टेफॅनच्या पॅडला लावायचा आणि हा जो हात आहे या दोन्हीवरती लावा. याच्यामध्ये चेक करा तुम्ही,
चला म्हणलं की नको.
बघितलं
हम्म.
तुम्ही, टच करून पण बघितल्यात आणि मी या टिश्यू पेपरने पण तुम्हाला दाखवते. सेकंड आहे, ओला दिसतोय. आता आपण हा कोणता आहे, पूर्ण काय, पूर्ण कोरडा आहे की नाही. ओके, आता याच
प्रेस करके दिखा, तीनों भी प्रेस करके
आता याच्यामध्ये बघा, या पुश करते, लिटरी काय आपण काय होत आहे, पूर्ण पाणी जेवढं मी वाप टाकलेलं याच्यामध्ये, किती टाकलेलं, चाळीस एम एल टाकलेलं, पूर्ण काय होतं आहे, हे बाहेर येते की नाही. ॲक्च्युली
सामने सामने।
आता याच्यामध्ये बघा, आपण वापरतो. आज नाही म्हटलात तरी तुम्ही दिवसाला किती वापरताय?
किती वापरतात वहिनी? चेंज किती करतात असं?
त्यांना डबल एक्सेल आहे, एकच बस झाला तुम्हाला.
हां, चार.
डबल एक्सेल घेतला तर एक.
आता मॅम तुम्ही या, जसं हे मी पिळून दाखवलं तसं
पुढे उभं राहून दाबा.
मावशी हेल्दी आहे.
यांना पण दाखवा पिळून.
मावशी, पाणी निघाला ना तर एक लाख रुपये देणार आहे दाबा.
दाबा, चार हाताने दाबा.
<laughs>
नाही, म्हणजे प्युअर कॉटन, प्युअर कॉटन
टाळ्या वाजवा.
आहे प्युअर कॉटन.
Pure cotton.
आलं ह्याच्यामधून पाणी नाही आलं ना. आता याच्यामधून पाणी का आलं? कारण याच्यामध्ये वापर केला आहे पूर्ण प्लॅस्टिकचा, बरोबर आहे.
प्लास्टिकचा.
आणि याच्यामध्ये जे मटेरियल आहे ते पण सांगते. कंपनीने फक्त काय सांगितले, दोन तास वेअर करायला. आपण किती तास वेअर करतोय?
चार तास.
चार.
एकदा मॉर्निंगला लावला तर दुपारी तो भरत नाही तोपर्यंत तुम्ही काढणार नाही, बरोबर आहे.
चार तास. काढणार नाही, काढणार.
दोन तास वेअर करायला सांगितल्यामुळे ह्याच्यामध्ये तुम्ही जास्त वेळ वापरल्यामुळे ह्याचे होणार ह्याच्यामध्ये होणारे बॅक्टेरिया. अच्छा, ह्याच्यामध्ये होणारे बॅक्टेरिया हे कुठे जातात? कारण याच्या पाठीमागे काय आहे?
प्लास्टिक.
प्लॅस्टिक आहे. आणि याच्यामध्ये मटेरियल जे वापरले आहे, मटेरियल पूर्ण काय कापूस नाही आहे.
नाही.
हा याच्यामध्ये जेलीचा पण वापर आहे आणि याच्यामध्ये कॉटनचा पण वापर आहे. ॲज अ जेली म्हणजे पेट्रोल केमिकल जेली याच्यामध्ये आहे. आणि जे तुम्ही न्यूजपेपर, जे मुलांची र बुकं म्हणा, न्यूजपेपर म्हणा, हे कुठे काय करताय आपण? भंगारवाला देतोय. आज भंगारवाला हे काय करताय? कंपन्यांवाल्यांनाही विकतायत. आणि कंपनीवाले काय करतायत?
केमिकल वापरून नॅपकिन तयार.
केमिकल वापरून नॅपकिन तयार करतात. ह्याला वॉश करतायत, रिसायकलिंग करतात ब्लीच टाकून. आणि हे प्लॅस्टिक, त्याच्यावरती हा न्यूजपेपर आणि त्याच्यावरती परत प्लॅस्टिक तो तुम्हाला वापरायला देत आहेत. आणि आपण महिला काय करतोय? आज न्यूज बघ टी व्हीवर भेटते, हां, चांगला कोणता आहे तोच आपण वापरण्याचा प्रयत्न करतोय. अक्षय कुमारने पिक्चर काढला तो पण आपण छानपैकी त्याच्यावरती पण केलं आहे. कपड्यावरून आपण पॅडवरती आलो, पण पॅड कोणता वापरायचा ह्या आपल्या महिलांना, माऊलींना आपल्याला माहिती नाही आहे. तर तेच आम्ही माउथ टू माउथ पब्लिसिटी करायला आलो आहे की तुम्हाला दाखवायला आलो आहे की कोणता पॅड वापरा. ओके, आता याच्यामध्ये हा पण एक दुसरा पॅड आहे, याच्यामध्ये पण प्लॅस्टिक आहे आणि याच्या आतमध्ये पण तोच प्रकार आहे. जे मगाशी मॅडम बोलले कॉटन, हा कॉटन नसून न्यूजपेपर आहे. याचा लगदा बनवला आहे आणि लगदा बनवून हा तुम्हाला पॅड वापरायला दिला आहे, बरोबर आहे. कंपनीने सांगितले दोन तास वापरल्यामुळे तुम्हाला इचिंग रशेसचे पण याच्यामध्ये प्रॉब्लेम होतात, जास्त तुम्ही वापरता म्हणून, आणि हीट तयार होते. आज प्लॅस्टिकच्या कपातून मी तुम्हाला चहा दिला तर काय होणार आहे? गरम गरम विथळणारच. मग आज ह्याच्यामध्ये प्लॅस्टिकमध्ये आपण राहतोय, काय होतं आपलं?
इन्फेक्शन होतं आहे, चिडचिड होतं आहे, राग येतोय. मग तो राग आपण कुठे काढतो? आपल्या मुलांवर, मिस्टरांवर. अच्छा, याच्यामध्ये होणारे बॅक्टेरिया, हे बॅक्टेरिया कुठे जातात? आपल्या युट्रेसमध्ये जात आहेत. हां, मग ह्याच्यामध्ये पीसीओडीचे प्रॉब्लेम होत आहेत, व्हाईट डिस्चार्ज जास्त प्रमाणात, दोन दोन महिने पिरियड्स न होणं, गाठी पण जास्त प्रमाणात होत आहेत युट्रेसमध्ये, कारण याच्यामध्ये ब्लीच टाकलं आहे ते आणि याचे किटाणूंचं फायटिंग होऊन त्याच्यामध्ये पोटात दुखणं, हातपाय दुखणं, कंबर दुखणं, मायग्रेनचा प्रॉब्लेम, हे खूप सारे स्त्रियांना प्रॉब्लेम्स होत आहेत. पण स्त्रिया काय करतात, सांगत नाही आहेत. आपल्याला चार दिवसच पेन होतं आहे ना, म्हणून ते तेवढंच घेऊन वापरत आहे, सहन करतायत. तसंच आपल्याच कुंभार सरांनी, मोहिनी मॅडमनी खूप छान प्रोडक्ट्स आणलेला आहे. तो म्हणजे स्टेफाईनचा, स्टेफाईनचं नाव आहे याच्यावर पॅडवर. आणि ह्या पूर्ण आठ लेअरचा कॉटन आहे, पूर्ण ड्राय आहे. बघितलं, पूर्ण ड्राय असेल तर तुम्हाला इचिंग रशिंग हो होतील काय? हां, नाही होणार ना. याच्यामध्ये लॉकिंग ब्लॉकिंग सिस्टीम दिलेली आहे. एकदा लिक्विड गेलेलं ते परत बाहेर येत नाही, बरोबर आहे. आणि याच्यामध्ये ॲनियन चिप आहे. ॲनियन चिप काय करते, हे तुमचे पहिले बॅक्टेरिया मारून टाकते, तुमचा वास काढून टाकते. आणि हा जर तुम्ही वापरला तर हा पूर्ण थंडावा निर्माण करतो, पूर्ण थंड वाटा म्हणजे ऑक्सिजन देतं तुम्हाला. ओके, आता याच्यामध्ये आज तुम्हाला समजा पी सी ओडीचे प्रॉब्लेम आहेत, गाठींचे प्रॉब्लेम आहेत, हे पूर्ण तुमचं स्लोली स्लोली हा जर तुम्ही पॅड वापरलात हे पण तुमचं कमी होतं. युट्रेसमध्ये काही प्रॉब्लेम असतील तर हे पण तुमचं कमरतं. चक्कर येणं म्हणा, पोटात दुखणं म्हणा, आता मुलींच्या मुली बघा झोपतात अक्षरशः दोन दोन दिवस, मग याच्यामध्ये ह्या आराम पडतो. ओके, भिजलं होतं आणि आपण हा वेअर केला आहे तर याच्यामध्ये तुम्हाला काहीही प्रॉब्लेम येणार नाही, तुमचं लिक्विड बाहेर जाणार नाही. पहिला लेअर आहे तो ट्रान्सपरंट आहे, ट्रान्सपरंट असल्यावर तुमची हवा पास होते, ऑक्सिजन भेटतं. ड्राय आहे काय बघा कसं काय आहे तो, बरं चेक करा मॅम.
सुका वाटतोय मावशी.
आठ लेअर आहेत, असे कॉटनचे आठ लेअर आहेत. जसं तुम्ही ॲपल खाता, फ्रूट्स खातो आपण ॲपल, तसं मॅपल म्हणून जसं मुलं आपली जेलीची चॉकलेटं खातात तशी मॅपलची फ्रूट्सची पावडर करून याच्यामध्ये टाकलं आहे, जो थंडावा निर्माण होतो. जे आपल्या पॅडला हा स्मेल येतो जास्त प्रमाणात, तर आपल्या ह्या पॅडला स्मेल पण येत नाही. आज बाजूला बसले तरी समजतं आपल्याला हिला पिरियड्स चालू आहे ॲज अ स्मेल, तर याच्यामध्ये स्मेल पण येत नाही. आज पाणी बघा याच्यामध्ये किती आहे, बघितलं ना याच्यामध्ये, ह्याच्यामधलं हे पूर्ण कॉटन आहे, पूर्ण काय कॉटन आहे आणि पूर्ण ड्राय आहे, सुका आहे. याच्यामध्ये पाणी बघितलेलं किती होतं. आणि याच्यामध्ये हात घालून बघा, कूल वाटतं, हीट का हॉट आहे. बटर पेपरचा वापर केलेला आहे. गरम वाटतंय का मॅम? कसं वाटतंय? थंडगार वाटतंय की नाही?
गरमीमध्ये पण तुम्हाला थंड वाटणार याच्यात.
गरमीमध्ये स्टे फाईन मल्टिव्हेशन प्रायव्हेट लिमिटेडकडून स्टे फाईन आपल्या कंपनीचं नाव आहे. ॲज अ आपली कंपनी, आपलं ऑफिस याचं ठाण्याला आहे. तुम्हाला जर हवं असेल त्याच्यामध्ये कस्टमर नंबर पण आहे, तर तुम्हाला ऑल याच्यामध्ये कुरिअर पण करू शकतात, कुरिअर पण तुम्हाला भेटणार. ओके.
कुठलं पॅड वापरावं हे तुम्हाला आता समजलंच असेल. तर हा व्हिडिओ पाहून तुम्ही जरूर मागणी करू शकता आणि मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सगळे फोन नंबर दिलेले देणार आहे, त्याप्रमाणे तुम्ही मागणी करू शकता. आणि व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा आणि अनेकांना शेअर करा की जेणेकरून सगळ्यांना ह्याचा लाभ होईल. धन्यवाद.